राम राम शेतकरी मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे सोयाबीन पिकाची कशा प्रकारची दक्षता घ्यावी याविषयी सांगणार आहे. कशा प्रकारचे मार्केटमधून बियाणे पाहावे, कशा प्रकारचे बीज प्रक्रिया करावी, त्यानंतर किती अंतरावर पेरणी करावी आणि त्यानंतर पेरणी झाल्यानंतर कशा प्रकारचे तणनाशक वापरावे या संदर्भात मी व्हिडिओ सांगणार आहे. मी एका शेतकरीचा मुलगा आहे, मी शेत शेतात आहे. पाहू शकता आपली माझी शेती आहे, आठ एकर शेतीचा मी माझ्या वडिलांनीची आहे शेती, तरी मी शेतात काम करतो. पाहू शकता आणि कशा प्रकारची माझी पेरणी झालेली आहे तुम्ही पण पाहू शकता कशा प्रकारचे आहे माझे. आज दहा दिवस झालेले आहे माझे या पिकांना पेरून. दहा दिवसाची कंडिशन पाहू शकता या पिकाची कशा प्रकारची आहे. त्यानंतर आपण मी सांगणार आहे तुम्हाला कशा प्रकारचे बीज मी मार्केटमधून घेतलेले आहे, कशी परख पारखणी केलेली आहे बियाची मी या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मार्केटमध्ये कोणते बिया आहेत, त्याचप्रकारे डुप्लिकेट पण बियाणे वापरतात आणि कशा प्रकारची ओळख करावी. आपल्या माझे एक मित्र आहेत, तसेच माझे धर्माबाद तालुक्यातला आहे माझे कृषी मित्र म्हणजेच त्यांचे फर्टिलायझर आहे. मी त्यांच्या दुकानातून पंजाब ढग म्हटल्याप्रमाणे इनोवा या कंपनीचे मी चार बॅगा घेतलेल्या होते. त्यानंतर आमच्या मार्केटमध्ये कशी आहे, आमची काळी जमीन आहे, पाहू शकता. काळ्या जमीनला आमच्या इथे करिश्मा या विगोर या नावाची करिश्माचे चार बिया बॅगा घेतलेल्या आहे. नंतर ग्रीन गोल्ड याची दोन बॅगा घेतल्या आहे. आठ एकर पिकामध्ये दहा बॅगा मी पेरणी झालेली आहे, पाहू शकता. त्याच फर्टिलायझरमधून मी बीज प्रक्रिया करण्यासाठी एक औषध आणलेलं होतं. त्या औषधाचं मी नाव घेऊ शकत नाही म व्हिडिओमध्ये, पण मी सांगतो. बुरशीनाशक प्लस कीटकनाशक याचे मिश्रण असलेले एक बुरशीनाशक तुम्ही कोणतेही घेऊ शकता फर्टिलायझरच्या दुकानामधून. अशा प्रकारचे मी त्यांची मशीन आली होती, तरी मी त्या मशीनमध्ये बीज प्रक्रिया केलेली आहे. दहा बॅगांसाठी मी औषध आणून बीज प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. पूर्ण केलीनंतर त्यांना सहा तास सुकून दिलेले आहे. सहा तास सुकून दिल्यानंतर माझ्या शेतामध्ये भरपूर पाणी झाल्यानंतर, पूर्ण पाणी पडल्यानंतर जेव्हा जमीन उपयुक्त होते पाण्यानिमित्त, मी माझ्या शेतामध्ये आठ तारखेला मुसळधार पाणी पडलेलं होतं. पाहू शकता पा पाण्यामध्ये खूप प्रमाणात पाणी पडलं. त्यानंतर जमिनीला जेव्हा उपयुक्त पाणी झालं त्यानंतर मी अकरा तारखेला माझी पेरणी झालेली होती. माझ्या गावामध्ये ट्रॅक्टर माझे वडील तर अवतानी पेरत होते, पण मी आता या जनरेशनला तर बैलजोडी नाही आमच्या गावात, त्याच्यामुळे मी ट्रॅक्टरनं पेरणी केलेली आहे. ती सोळा इंची इतकी पेरणी होती, म्हणजे तुमच्या आपल्या भाषेमध्ये नऊ फणाचे एवढा अंतराचा हे पीक आहे. पाहू शकता आपण नऊ अंतराचा याचे फणाचं पीक आहे. त्याच्यामध्ये आपण एकरी तीस किलो प्रमाणे आपण तिथे बियाणे टाकलेले होते.
तीस किलो म्हणजे आपण पाहू शक शकता कशा प्रकारची उगम झा उगम क्षमता झालेली आहे. तीस किलो टाकलेले होते ते पाहू शकता. आणि त्यामध्ये आपण खत पण टाकलेले होते. खत म्हणजेच वीस वीस झिरो तेरा म्हणजेच जमिनीला सोयाबीनसाठी सल्फर पाहू शकता. तेल बियाणे म्हणजे सोयाबीन हे तेलाचे घटक असतं, त्याच्यामध्ये कोणतं खत उपयुक्त असते ते पण माहिती गरजेचे आहे. त्याच्यामुळे माझे वडील तरी तेल बियाणं म्हणजे सल्फर जमिनीला उपयुक्त असतं. त्याच्यामुळे वीस वीस झिरो या खतामध्ये सल्फर प्रमाणात असतं. त्याच्यामुळे मी दहा एकरला पाच बॅग म्हणजेच थैले पाच थैले वीस वीस झिरो तेराचे टाकलेले होते. अशा प्रकारे मी पाच बॅग म्हणजेच पाच क्विंटल एकरी पंचवीस किलो याप्रमाणे खताचा डोस घेतलेला होता मी. त्यामध्ये आपण माझी पेरणी झाली, संपूर्ण पडले होते. त्यानंतर मी अठ्ठेचाळीस तासाच्या आत एक खरपतवार म्हणजेच तणनाशक यांचा उपयुक्त केला होता. ते माझ्यावरच्या चार एकरच्या पट्ट्यामध्ये केलेलं होतं. मी ते लांब असल्यामुळे मी तुम्हाला दाखवू दाखवू शकत नाही, दाखवू शकतो सकाळी मी. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता अठ्ठेचाळीस तासात खरपतवार म्हणजेच तणाचा नियंत्रण करण्यासाठी मी प फवारणी केलेली होती पेट्रोल पंपाच्या ह्याच्याने. ते करून घेणे आवश्यक आहे, ज्यांच्या शेतामध्ये जास्त दिसतोय ते करून घेणे उपयुक्त आहे. त्यानंतर आपल्याला वाटले तरी आम्ही अजून चार दिवसानंतर कोळपणी म्हणजेच मध्ये एका बैलजोडीने कोळपून घेणे, नाहीतर सायकल कोळप्याने कोळपून घेतं एवढ्याने एवढ्याने एवढ्या प्रकारे आमची होती. आणि शेतामध्ये सोयाबीन या पिकामध्ये एवढी दक्षता तर घ्यावी जेणेकरून बीज आणि उत्पादन यांच्यात वाढ होण्यासाठी टायम महत्त्वाचा आहे. कोणतं पण काम करण्यासाठी वेळ महत्त्वाचं असतं.